शंभर टक्के मिळेल.
मानवता नाही राहिली साहेब, तुम्ही काय शंभर टक्के म्हणता? आहे का मानवता आहे का?
शंभर टक्के येईल, येईल निधी येईल.
किंवा असंवेदनशीलता वाटत नाही का तुम्हाला?
नाही येईल निधी.
अहो हे बरं वाटतं बुवा ऐकायला, निधी येईल निधी येईल.
आजच्या बैठकीत बोललो, विचारलं मी.
मार्च पासून निधी नाहीये.
हा, मार्च नाही, मार्च तो कोण्या कोणाच होत नाही पैसे.
मग मार्च पासून तुम्हाला जर प्रत्येक महिन्यात एक शिष्टमंडळ आलं तर तुम्ही हेच सांगता निधी येईल निधी येईल, असा पत्रावर लिहून देता येतं का निधी येईल निधी येईल निधी येईल?
नाही, निधी खरंच निधी नाही.
त्याला ऑथेंटिक काहीतरी लागेल ना बेस.
निधी निधी नाहीच आहे, महाराष्ट्रात निधी नाही. म्हणजे आम्हाला एका जिल्ह्याला मिळालं नाही, मला तर नाही मिळालं. बीड जिल्ह्याला नाही, नाहीच मिळालं. मिळेल शंभर टक्के मिळेल. आजच्या बैठकीत बोललो.
हे असं बोलू नका मला तुम्ही शंभर टक्के मिळेल. कधी मिळणार आहे, काय आहे, काय करणार आहेत की नाही, का आम्हाला आमच्या पद्धतीने पॅन्थर स्टाईल तुम्हाला इथून उठून लावावं लागेल, टाळं लावावं लागेल, ते सांगा.
नाही नाही मिळेल मिळेल मिळेल.
तुम्ही इथं जर निधी नाही काम नाही तर बसता कशाला? जर आमचे कामच होत नसतील, कार्यालयात निधीच नसेल तर बसायचं कशाला? आणि दुर्दैव आहे सामाजिक न्याय मंत्र्याचा इथं मतदारसंघ आहे, बीड आहे, आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये एकशे तीस लोकांना मार्च पासून निधी दिलेला नाही. म्हणजे हत्या होणार, अत्याचार होणार, त्याच्यानंतर पुन्हा तुमच्याकडून बलात्कार होणार सामाजिक न्यायाच्या माध्यमातून, त्याच्यावर बहिष्कार टाकायची वेळ येते. त्याने कशातून जगायचे, पुढची उपजीविका कशी भागवायची, कोर्टात वकील कसे लावायचे, कागदपत्र कसे करायचे? सेन्सिटिव्ह विषय तरी सेन्सिटिव्ह घेणार आहेत की नाही? इतर विषय आपण मान्य करू, ठीक आहे. अॅट्रॉसिटी ऍक्ट पीडितांचा विषय, आणि तुम्ही कॅज्युअल जर म्हणत असाल निधी येणार आहे निधी येणार आहे, नाही ना, तुम्हाला सांगावं लागेल मंत्र्यांना की तुमच्या संरक्षणामध्ये आम्ही जास्त काळ टिकू शकत नाही, तुमचं संरक्षण आहे म्हणून आम्ही लोकांना लावू शकत नाही.
सांगितलं आहे, परवा दिवशी सांगितलं, परवा दिवशी सांगितलं मी त्यांना, परवा दिवशी गेलो.
पॅन्थरचा बी इतिहास आहे इथं माहिती आहे आम्हाला कसं सरळ करता येतं, कुठं लाता घालता येतात. मी मा राज्यव्यापी आंदोलन केलंय, परात भेजो आंदोलन.
हम्म.
तुम्ही निवेदन दिलं का?
हो.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचं निवेदन आलं असेल.
हम्म. आलं होतं ना, आलं. थांबा थोडं, थांबा ना थोडं, हे आढावा चालू आहे.
पाडावी साहेब, हे योग्य नाही.
आम्ही आमच्या लेवलला सांगतो, तुमच्या नंतर डेप्युटेशन द्या. आम्ही आता पाटील पण डेप्युटेशन द्यायचं चालू आहे.
नाही ते ते देणारच नाही तुम्हाला. महिना झालं दिलेलं, त्याच्यावर काय केलं?
तर आम्ही त्यांना बोललो
किती वेळेस द्यायचं तुम्हाला ते? वर्ष झालं चिटोऱ्या देत होतो आम्ही.
आता आम्ही कोणाला बोलायचं सांगा ना, आम्ही कोणाला बोलायचं?
सांगा ना त्यांना, न्यायमंत्र्यांना, आम्हाला लोक बसू देत नाहीत, काम करू देत नाहीत.
मंत्री महोदयाला जाऊन सांगून आलो, सांगून आलो. एक पत्र अजून द्या ना आजच्या यांचं नाव टाका. बैठकीत संदर्भ द्या आपल्या. आज आले शिष्टमंडळ भेट दिली आणि यांनी लोकांच्या तीव्र भावना लक्षात घेता तात्काळ निधी उपलब्ध करून देण्यात आला. पत्र द्या.
पत्र द्या तुम्ही, आणि मी आठ दिवसात मोर्चा काढतोय. आठ दिवसात जर निधी नाही दिला तर तुमच्या इथं धडक म्हणून समजा. आणि माझी स्टाईल आहे वेगळं काम करण्याची, मंत्र्याला विचारा तुमच्या. इथं पॅन्थर म्हणून जगतो आम्ही, आणि आम्हा आमची तळपायाची आग मस्तकाला जाते ज्यावेळेस पीडित लोकांना एक तुम्ही त्यांच्या न्यायाचा हक्काचा पैसा देत नाही. आणि सगळे येते ना माझ्याकडे कागदपत्रे, कशात काय भ्रष्टाचार चालू आहे, ट्रॅक्टरमध्ये काय चालू आहे, इकडं काय चालू आहे, कुणाच्या नावाने निधी वळवला जातो का कळत नाही का आम्हाला?
उगा वेगळ्या अँगलला जाऊ नका, सेन्सिटिव्ह घ्या, मानवता दाखवा. हे कुणाच तरी भाऊ येतं, कुणाच तरी लेकरं येतं, त्यांच्यावर अत्याचार होतो, त्यांना गरज असते त्या काळात त्या निधीची. वर्षांनी निधी देऊन काही फायदा नाही. त्यावेळेस त्यांना वकील लावायचा असतो, कागदपत्र जमा करायचे असतात, त्याच्यानंतर त्याचा असणारा बहिष्काराची वेळ आली तर किराणा त्यातून भरावा लागतो. त्या असणारे का कालावधी ना, तो महत्वाचा कालावधी सेन्सिटिव्ह आहे, एकदम सेन्सिटिव्ह आणि निर्दयी लोकांना बसल्यासारखे वाटायला लागले. सरकार गेंड्याच्या कातडीची अशी असणारी अवस्था.
मीटिंगमध्ये वारंवार सांगतोय आम्ही, पण आता होतच नाही.
अहो तुम्ही सांग करा, तुम्ही बहिष्कार टाका, या मंत्र्यावर बहिष्कार तुम्ही टाका. साहेब आमचा असणारा महात्मा आतून खातोय की आमच्याकडे जखमी लोक येतात. मानवता धर्म म्हणून काय आहे का नाही आपल्याकडे? आणि आम्ही दर महिन्याला यायचं, निवेदन द्यायचं, तुमचा कागद घ्यायचा, निवेदन द्यायचं, कागद घ्यायचा, एवढंच चालू आहे. इथं सिरियस व्हायला कोणी तयार नाही. एकशे तेवीस करोड त्या मालबार हिलला बिल्डिंग चालू आहे, मंत्र्याचं घर बांधणं चालू आहे, सव्वीस मजली, तिथं पैसा आहे. इकडला निधी तिकडे वळवायला पैसा आहे. आणि तुम्ही किती तीन कोटी रुपये, तीन कोटी रुपये नाही तुमच्याकडे,
तीन एका जिल्ह्यात
हा तीन कोटी रुपये नाहीत इथं दलित अत्याचाराच्या संदर्भात पैसे द्यायला.
तीन कोटी नाही, जिल्ह्याला तर तीन कोटी. अजून एकशे साठ प्रकरण झाले ना, एकशे तीस आले, अजून तीस प्रकरण वाढेल ना, मग तीस प्रकरण अजून दोन एक दीड कोटी लागेल, चार कोटी लागेल तीन कोटी.
मग साहेब चुकीचं आहे, सेन्सिटिव्ह विषय.
मी तर बोललो, मी त्या दिवशी परळीत जाऊन बोललो, परळीत जाऊन सांगितलं.
आठ दिवसामध्ये हे तीन कोटी रुपये जर डिस्ट्रीब्यूट नाही झाले तर पॅन्थर स्टाईल अचानक आंदोलन केलं जाईल. तुम्हाला सुद्धा इथं बसणं मुश्किल होऊन जाईल आणि मंत्र्याला तर फिरणं मुश्किल करणारच आहे. मी मी मोर्चा आणणार, हे सगळे जखमी पीडित घेऊन येणार. हे सांगून द्या, परळीला जाऊन सांगा, नाही तर कुठं पण सांगा की भावना तीव्र होत चालल्यात. आम्ही वर्षभर पुढं पुढं ढकललं, आता पुढं ढकलू शकत नाही, हे सांगा त्यांना, कारण आमच्या गळ्यापर्यंत आलंय आता.
सांगितलं त्या दिवशी सांगितलं, सांगितलं
करणार आणि ते आंदोलन इशारा न देता करणार, अचानक आंदोलन करणार आणि तुम्हाला बसू देणार नाही मी,
त्यांचं पूर्ण नाव लिहून घ्या, आलेला लिहून घ्या, सगळं नाव लिहून घ्या, म्हणजे सांगायला बरं होतं. आणि आपण समजून घ्या.
कारण आमच्या भावना तीव्र आहेत. आमचे माणसं मारले जातात, अत्याचार केला जातो आणि हक्काचा त्याचा असणारा निधी सुद्धा दिला जात नाही. हा डबल अत्याचार आहे पुन्हा
काय करायचं?
तुम्ही सांगा ना, कळवा ना, तुम्ही तुमच्या हातात आहे ते.
महाराष्ट्रातल्या. ऐका आता तुम्ही, ओ साहेब आता साहेब आता तुम्ही शब्द काय वापरला, मी आदिवासी.
मी परळीत जाऊन सांगितलं, परळीत जाऊन सांगितलं.
महाराष्ट्रातल्या सामाजिक न्याय विभागामध्ये बसलेला नाही नाही, बसलेला प्रत्येक माणूस हा भटक्या विमुक्तमधून येतो, अनुसूचित जातीमधून येतो किंवा याच्यातून येतो.
आदिवासी म्हणजे भेटते हा, मागासवर्गीय सगळे
भाऊ जय भीम.
तर यांच्या प्रति आपलं काय
सगळे मागासवर्गीय.
भाऊ, मीटिंग
देणं आहे
मी त्यांना
चालू आहे, लावतो
ही भावना आपल्यामध्ये राहणार आहे की नाही?
का मी त्यांना एवढं सांगितलं की सर आता तुमचे तर द्यायला लागेल, बलात्कार एवढे सिरियस सिरियस झाले त्यांना पण नाही तर कसं.
मीटिंग चालू आहे सुनील भाऊ.
त्यामुळे ठीक आहे, त्यांनीच बोलवले, आज मीटिंग त्यांनीच लावली.
असं नाही तुम्ही या असणाऱ्या व्यवस्थेचे गुलाम होऊ नका. पाच वर्ष राहते ही सत्ता, तुम्हाला कायम राहायचं असतं.
नाही, विद्यमान आमदारांनी बोलले,
तुम्हाला उघड्या डोळ्यांनी कळतंय कुठं काय चालू आहे, तुम्हाला लय सांगायची गरज नाही. आम्ही सांगायला लागलो मग पंचायत वाढून जाते. तुम्हाला सगळं माहिती आहे काय चालू आहे.
निधी आला की लगेच करून देतो, निधी येईल येईल
निधी आला की नाही मी सांगितलंय. आणि आम्ही जो अल्टिमेटम देतो तो सिरियस अल्टिमेटम असतो. हे गृह खात्याला पण माहिती आणि तुमच्या मंत्र्याला पण माहिती. आठ दिवसामध्ये तीन कोटी रुपये ह्या असणारे एकशे तीस जणांचे काही करा, त्यांना म्हणा थोडा वेळ तुमच्या खिशातले द्या तिकडून येऊस तर, पण ते निधी इथं असणारा डिस्ट्रीब्यूट झाला पाहिजे.
करा पत्र आजच करा.
हा,
मंत्री बोलायला द्या, मेन मंत्री
आठ दिवसामध्ये आणि कारण हे जखमी लोक सगळे आणि या सगळ्यांच्या पीडितांचा मोर्चा घेऊन मी इथं अचानक येईल आणि मग ते सगळं कब्जा आमचे पीडित घेऊन टाकतील.